नमस्कार. नंदिनी खूपच घाबरलेली असते. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा असं काहीतरी आहे जे तुम्ही माझ्यापासून लपवताय. जीवा तुम्ही असं का वागताय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, तुमचं वागणं खरंच जीवा माझ्या मनाला लागतंय. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज, कितीही काही झालं तरी माझ्यावरती विश्वास ठेव नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहेच जीवा, पण तुम्हीसुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल, कदाचित मला माझ्या मनाचा विचार करता येईल. त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी प्लीज माझ्याशी या भाषेत बोलू नका. खरं सांगायचं तर नंदिनी, तुला कोणी सांगितलं होतं ही पार्टी ऑर्गनाईज करायला? काय गरज होती तुला ही पार्टी ऑर्गनाईज करायची? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, सॉरी. त्यावेळेला मात्र जीवा पटकन बोलून जातो, सॉरी बोललं की होतं का सगळं? एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, तुझ्यामुळे मला नवीन नवीन प्रश्नांना सामोरं जावं लागणार आहे. तू का विचार करत नाही आहेस? तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, सॉरी. त्यावेळेला लगेच काव्या तिथे आलेली असते आणि काव्या मोठ्याने बोलते, जीवा काय झालंय, ताईवरती माझ्या एवढ्या का चिडतोस? त्यावेळेला जीवा बोलतो, तुला कुणी इथे बोलावलं? तुझी हिंमतच कशी झाली? आणि नंदिनी माझी बायको आहे, तिच्याशी कसं बोलायचं कसं वागायचं ते माझं मी बघेन, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मी मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरंच पुरे झालं, मला या गोष्टी वाढवायचं नाही.
नंदिनी.
जीवा माझं चुकलं, खरंच माझं चुकलं, मी तुम्हाला न विचारता सगळं काही ऑर्गनाईज केलं, पण खरं सांगायचं तर हे घरच्यांचं म्हणणं होतं, माझं नाही. जीवा मी यातलं काही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा जीवा बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा नंदिनी? विश्वास ठेवण्याच्या पात्रतेची तरी आहेस का? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा काय झालंय, असं का वागताय तुम्ही माझ्याशी? खरं सांगायचं तर तुमचं काही बिनसलंय का? जीवा आज पाणीपुरीच्या गाडीवर सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने पाणीपुरी खाल्लीत तेव्हाच मला खरं तर विचारायचं होतं, जीवा तुम्ही माझ्या मनाविरुद्ध लग्न केलं का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो केलं मनाविरुद्ध लग्न, करावं लागलं, कारण मला दाखवून द्यायचं होतं की मी सुद्धा आता चेंज झालोय. हे ऐकून मात्र नंदिनी बोलते, म्हणजे तुम्ही मूव्ह ऑन करण्यासाठी माझ्याशी लग्न केलं, तुम्ही मला फसवलं जीवा. त्यावेळेला जीवा बोलतो, एक मिनिट. त्यावेळेला काव्या बोलते, जीवा काय चाललंय तुझं? अरे ताईला किती त्रास होतोय बघ ना. तेव्हा मात्र जीवा काव्याला बेडरूममधून बाहेर काढतो आणि म्हणतो, चल निघ इथून, मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बेडरूममध्ये यायची? तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरते. जीवा काव्याला जेव्हा बेडरूममधून बाहेर ढकलतो तेव्हा मात्र नंदिनी लगेच दरवाजा लावून घेते आणि ती हमसाहमशी रडत असते. त्यावेळेला मात्र काव्या मोठ्याने बोलते, ताई ताई दरवाजा उघड. त्यावेळेला जीवा घाबरतो. नंदिनीने मात्र स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. काही केल्या नंदिनी कोणाचंच ऐकत नसते. तेवढ्या तिथे पार्थ सगळेजण आलेले असतात. पार्थ आल्यानंतर तो जीवाला बोलतो, जीवा काय झालं? आणि तो मोठ्याने नंदिनीला हाक मारतो, नंदिनी दरवाजा उघडा, काय झालंय काय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काही नाही, मला थोडा वेळ शांत राहू देत. तेवढ्यात मात्र मालिनी बोलते, नंदिनी तू तुझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करू नकोस. नंदिनी मला असं का वाटतंय की तुला कसला तरी त्रास होतोय? तेव्हा मात्र नंदिनी हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, मला कसलाच त्रास होत नाही आणि कसलाच त्रास होणार नाही. खरं सांगायचं तर काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, नीट काहीतरी विचार करायचा. त्यावेळेला मात्र लगेच मालिनी बोलते, दरवाजा उघड नंदिनी. पण थोड्या वेळानंतर काहीच खोलीमधून आवाज येत नसतो. त्यामुळे सगळेजण खूपच घाबरतात. जीवाला तर घाम फुटलेला असतो. तेवढ्यात मात्र नंदिनी इकडे कोसळलेली असते आणि खोलीतून मोठ्याने आवाज येतो. तेव्हा मात्र जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. जीवा खूपच घाबरतो. त्याच वेळेला जीवा कसलाही विचार न करता दरवाजा तोडतो आणि दरवाजा तोडल्यानंतर मात्र समोरचं दृश्य बघून जीवा चांगलाच घाबरतो, कारण नंदिनीच्या तोंडाला फेस आलेला असतो. पार्थ मोठ्याने ओरडतो, नंदिनी. तेवढ्यात काव्या तर रडायची सुरुवात करते. त्यावेळेला मालिनी बोलते, काव्या शांत हो, रडायची गरज नाही, काव्या शांत हो. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, जीवा जर का माझ्या ताईला काही झालं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही जीवा. एक गोष्ट लक्षात ठेवायची जीवा, तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काय झालंय काव्या, मला सांगशील का? काव्या जे काही असेल ते मला सांग, माझ्यापासून लपवू नकोस. त्यावेळेला काव्या बोलते, काही नाही, खरं सांगायचं तर मला जीवाला चांगलं सुनवायचं होतं आणि म्हणूनच मी त्याला एकच गोष्ट सांगेन, माझ्या ताईला काही झालं तर तुला सोडणारच नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टरांनी नंदिनीला चेक केलेलं असतं. त्यावेळेला लगेच डॉक्टर म्हणतात, खरं सांगायचं तर त्यांनी जे विष घेतलं ते त्यांच्या शरीरात पसरलं नाही, त्यामुळे आपण त्यांचा जीव वाचवू शकलोय. मी तुम्हाला काही गोळ्या लिहून देतो, त्या त्यांना लवकरात लवकर द्या आणि त्याला आराम करू द्या, त्या अगदी लवकरात लवकर बऱ्या होतील. तेव्हा मात्र जीवा बोलतो, डॉक्टर पण नंदिनीला काहीच होणार नाही ना? तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र जीवाला खूपच बरं वाटतं, पण त्याच वेळेला पार्थ मोठ्याने ओरडतो, काय झालं होतं जीवा, तू नंदिनीशी असं काय वागलास की नंदिनीने एवढं टोकाचं पाऊल उचललं? जीवा मला उत्तर पाहिजे. त्यावेळेला जीवा चांगलाच घाबरतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा चुकलास तू, मान्य कर. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो मान्य करतो मी, मी चुकलो, मी नंदिनीशी असं वागायला नको होतं, पण प्लीज एवढी टोकाची भूमिका घ्यायची गरज नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने ओरडते, जीवा जीवा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही मुद्दामून केलेलं नाही. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी नंदिनी तुला शुद्ध आली, नंदिनी मला माफ कर, माझं चुकलं नंदिनी, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा जाऊ देत ना, एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, मी तुमच्याशी कधीच चुकीचं वागलेले नाही आणि कधीच चुकीचं वागणार नाही. जीवा प्लीज तुम्ही माझ्या बाजूने ठामपणे उभे राहा, बाकी मला काहीच नको. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी सॉरी, खरंच सॉरी. त्यावेळेला पार्थ स्वतःशीच बोलतो, मला नंदिनीशी बोलावं लागेल. जीवा असं काय बोललाय की नंदिनीच्या जिव्हारी लागलं? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी पार्थला सगळं सत्य सांगेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.